ज्यादा है क्या बोलपुर पहले से बुलाया है हमें तुमसे प्यार कितना ये कि हम नहीं जानते मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना तो नाम जाने। काम जाने का नाम जाने तो आर घोट मधुर करूंगा चालू के भाई तो तो हाँ

की मानो जैसे गौ में दिवाली है हज़ार सतरा में हज़ार सतराम में सभु सतना ख़ून की

या या त्या ठिकाणी सरकारी केल्यामुळं तो रस्ता होण्याचा मार्ग पूर्ण मोकळा झाला पुणे महानगरपालिकेने त्याच्याकरता बजेट टाकलेला आहे पुणे महानगरपालिकेने त्या रस्त्याच्या मोबदल्याकरता जेल प्रशासनाला एक कोटीची तरतूद जी केली होती त्याचा चेक देखील आम्ही जाऊन जेल प्रशासनाला देऊन आलेलो आहोत आणि त्याचं उद्घाटन ॲक्च्युली उद्या घ्यायचं होतं पण ते आम्ही उद्या न घेता कारण उद्या मुख्यमंत्री पुण्यामध्ये आहेत तसेच सदाभाऊ खोत हे पुण्यामध्ये आहेत आणि जेल वसाहतीमध्ये